हाय मंडळी, कसे आहात? मजेत ना? मी पण मस्त. माझ्या या Ankita Rathod यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज आमच्या घरी एक वस्तू आली आहे. ह्या वस्तूची आम्ही खूप दिवसापासून वाट बघत होतो, मी पण आणि माझे आहो पण. आणि आज फायनली ती वस्तू माझ्या घरी आलेली आहे. तर मी आज अनबॉक्सिंग करते त्याची. माझ्या चेहऱ्यावर तुम्ही आनंद बघूच शकता की किती मला आनंद होतो त्या गोष्टीचा. बघा आता तुम्हाला पण आवडते का? आवडली तर नक्की मला कमेंट करून सांगा की हा ही वस्तू चांगली आहे करून. छान छान कमेंट करा आणि माझे व्हिडिओ आवडतात आहे का नक्की तेही सांगा कमेंट करून, आणि चांगले कमेंट करा. अजून कोणत्या नवीन टॉपिकवरती व्हिडिओ काढू तेही सांगा आणि बघत राहा माझे व्हिडिओ. इथे माझं बाळ झोपलेलं आहे, माझे आहो माझ्या बाजूला बसले. चला तर मग मी खूप ट्राय करत होते हे खोलायचं, नीट खोलतच नव्हतं आणि कैची टायमावरती भेटलेलं आहे म्हणून मी कोणत्याच चाकून ते काढते. वा अंकिता वा. फायनली माझा स्पीकर बॉक्समधून बाहेर आला. तुम्ही बघा छान आहे का, कमेंट करून सांगा. नंतर त्याच्यावरती आम्ही खूप गाणे वगैरे वाजवले, खूप छान वाटलं. चला तर मग चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.